बिहार विधानसभा प्रचारासाठी धनराज गुट्टे यांची निवड. येलदरवाडी येथील सुपुत्र धनराज विक्रम गुट्टे यांची बिहार विधानसभा निवडणूक प्रचारासाठी निवड झाली आहे. या निवडीचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. दिल्ली येथील भाजपच्या केंद्रीय कार्यालयात शनिवारी दिनांक 11 झालेल्या बिहार विधानसभा निवडणूक कार्यसमितीच्या बैठकीत ही निवड जाहीर झाली. या बैठकीस भाजपचे राष्ट्रीय महासचिव सुनील बन्सल, भाजयुमोचे राष्ट्रीय अध्यक्ष खासदार तेजस्वी सूर्या तसेच राष्ट्रीय समितीचे वरिष्ठ पदाधिकारी उपस्थित होते. या बैठकीत बिहार विधानसभा निवडणूक प्रचारासाठी उत्कृष्ट संघटक व प्रभावी वक्ते म्हणून धनराज गुट्टे यांची निवड करण्यात आली असून त्यांच्याकडे एक विधानसभा मतदारसंघाची प्रचाराची जबाबदारी सोपविण्यात आली आहे. धनराज गुट्टे हे अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेपासूनच भाजपशी जोडलेले आहेत. त्यांनी यापूर्वी अनेक राज्यांच्या निवडणुकांमध्ये प्रचारक म्हणून यशस्वी जबाबदारी सांभाळली आहे. सध्या ते भाजप युवा मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष म्हणून कार्यरत असून वाशिम व बुलढाणा जिल्ह्यांचे प्रभारी आहेत. या निवडीबद्दल धनराज गुट्टे यांचे विविध पातळीवरील भाजप पदाधिकारी, कार्यकर्ते व स्थानिक नागरिकांनी अभिनंदन केले आहे. मा.ध.व.न्यूज महाराष्ट्र, संपादक सुरेश पोटे.